CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
एक मोठी बातमी समोर येत आहे. नागपूर ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत रेती तस्करांची संख्या वाढतीवर. महसूल प्रशासन अवैधरित्या चालत असलेले ट्रॅक्टर केले अरो अरोली पोलिसांच्या ताब्यात. अरोली ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक स्नेहल राऊत यांच्या कार्यशैलीवर प्रश्नचिन्ह. नेमका वाळू तस्करांवर कोणाचा आशीर्वाद? राजकीय दबाव टाकून नेतेच करत आहेत रेती चोरीचा व्यवसाय. अरोली पोलीस प्रकरण दडपण्याच्या प्रयत्नात. गट ग्रामपंचायत भांडेवाडी सरपंच मंगला विष्णू देशमुख यांचे पती विष्णू देशमुख वाळूची चोरटी वाहतूक करताना महसूलच्या जाळ्यात. बायको सरपंच पदभारी पण नवरा रेती चोरटा, जनतेतून चर्चेला उधाण. तलाठी साझा क्रमांक पंचेचाळीस बेरडेपार व अरोली पोलीस स्टेशन हद्दीतील मोठी बातमी समोर येत आहे. मौदा तालुक्यातील भांडेवाडी सूर नदी वाळू तस्करी मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या आशीर्वाद असलेल्या तहसीलदार मौदा दत्तात्रय निंबाळकर, नायब तहसीलदार योगिता दराडे, नायब तहसीलदार काळे यांच्या टीमनी दिला जोरदार दणका. मंडळ अधिकारी गोपाल फुलउंबरकर, मंडळ अधिकारी संजय गुजर, ग्राम महसूल अधिकारी मुकेश नंदेश्वर, महसूल सेवक अभय मसराम यांनी भांडेवाडी भागात काल दिनांक एकोणवीस जून दोन हजार पंचवीस रोजी मिळालेल्या गुप्त माहितीवरून बेरडेपार भांडेवाडी परिसरमध्ये दौरा करीत असताना एक निळ्या रंगाचे ट्रॅक्टर मिळून आले. चालक कोमल पाटील राहणार अडेगाव यांना परवान्याबद्दल विचारणा केली असता विना रॉयल्टी रेती वाहतूक होत असल्याचे स्पष्ट आढळून आले. ट्रॅक्टर क्रमांक एम एच चाळीस बी जे चौसष्ट शेहेचाळीस, चालक कोमल पाटील, ट्रॅक्टर मालक सरपंचपती विष्णू देशमुख राहणार सावंगी यांच्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून मिळालेल्या सूत्रांच्या आधारे चालक मालक फरार असल्याची माहिती समोर येत आहे. झालेल्या कार्यवाहीबद्दल अरोली पोलीस विशेष लक्ष देतील काय? राजकीय नेते व सरपंचपती लोकांचे हित न बघता आपली पोळीच शेकण्याच्या प्रयत्नात दिसत आहेत. भाजप नेता समजणारे विष्णू देशमुख यांच्या डोक्यावर कोणाचे हात आहेत, असे प्रश्न जनसामान्यातून उपस्थित होत आहेत. आपण व्हिडिओमध्ये पाहू पडलेले मोठे मोठे खड्डे कोणाचा तरी जीव घेऊन जाणार. सिटी इंडिया न्यूजसाठी पूनम बोरकर, नागपूर.